मातोश्री नानीबाई घारफळकर विज्ञान महाविद्यालय बाभूळगाव येथे राष्ट्रीय सेवा योजना व गणित विभागाच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PN Mulkalwar उपस्थित होते. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी तथा क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागाचे डॉक्टर सुशील बत्तलवार व महाविद्यालयाचे ग्रंथपाल उमेश खडसे यावेळी विचारपीठावर उपस्थित होते. प्राचीन काळापासून ज्ञानदानाच्या प्रक्रियेत शिक्षकाला फार महत्त्वाचे स्थान आहे. मनुष्य हा आजीवन विद्यार्थी असतो. शिकणे आणि शिकवणे ह्या निरंतर चालणाऱ्या प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियांचे आपण सर्वजण एक भाग आहोत, असे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PN Mulkalwar यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मंडळींना भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी तथा क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागाचे डॉक्टर सुशील बत्तलवार यांनी एक झाड एक शिक्षक के नाम हा उपक्रम राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने वर्षभर राबविण्याचा संकल्प यावेळी केला. यावेळी महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणित विभागाच्या प्राध्यापक कांचन कठाडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक आरती अष्टेकर यांनी व्यक्त केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.